इथं मी चहा ठेवायला लागले सकाळी सकाळी, तरी नऊ दहा वाजले असतील सकाळचे. आंघोळ करून हे बघा, हा श्रावण सोमवारचा दिवस आहे. शाबू भिजू घातला होता. पुढे महादेवाच्या पिंडीवरती बेलाभिषेक वगैरे, रुद्राभिषेक केलेला आहे. देवपूजा वगैरे सगळंच दाखवलं आहे मी. हे बघा, व्हिडिओ बघत बघत आपण थोड्याफार गप्पा मारूया. असं पण मला बोलायला गप्पा मारायला भेटत नाही आणि कोण नसतंच माझ्यासोबत, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आधीच तुम्हाला सांगते सगळं व्हिडिओमध्ये काय असणार आहे ते दिवसभराचं सगळं सांगितलं आहे. त्याच्यामुळे शाबू भिजू घातला आहे, शाबू करायचा होता. मंदिरात गेलो, तिथं रुद्राभिषेक वगैरे केला. घरी आल्यावर केला होता रुद्राभिषेक, देवपूजा, पिंडीचं सगळं बेल वगैरे अर्पण करणे महादेवाच्या पिंडीवर सगळं. आता आपण बोलूया मी कोणाची व्हिडिओ बघते किंवा मी काय करते काय करते. मी बऱ्याचशा यूट्यूबर लोकांचे व्हिडिओ बघते. तसं बघायला गेलं तर भरपूर जणांचे असतात. हे बघा, इथं माझी देवपूजा चालू आहे. आणि मी जवळजवळ मला वाटतं हे चॅनल चालू करायचं असल्यामुळं पण ना बऱ्याचशा यूट्यूबर लोकांचे व्हिडिओ भरपूर झाला. आता बरेच दिवस झाले मी बघतेच, अजून पण बघतेच मी काय वेगळं शिकायला येतं, काय दाखवतात त्यांनी नक्की, काय नाही, काय दाखवलं तर चूक असतं, काय बरोबर, आपण काय दाखवू शकतो. म्हणजे सगळ्यांचे व्हिडिओ बघते. जसं की आता नाव घेतलं की नाही चालतं आहे का नाही मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, तर कोणाचं दुसऱ्या यूट्यूबर लोकांचं आपल्या व्हिडिओत नाव घेतल्यानंतर पण तरी पण घेते एक दोन जणांचं तरी मी. उदाहरणार्थ सख्या बहिणी सख्या जावा, प्रांजल शिंदे, पांडुरंग वाघमारे, सुनेत्राज लाईफस्टाईल, आता आलेले काय ते हे स्मिता सातपुते असू दे. आणि मी मोटिवेशनल किंवा व्याख्यान वगैरे डॉक्टर लहाने यांचं, विठ्ठल लहाने सर, व्याख्याते श गणेश शिंदे सर किंवा कांगणे सर. कांगणे सर खूप माझे ऑल टाईम फेवरेट आहेत. त्यांचा मी एकही व्हिडिओ सोडत नाही. ते खूप मुलांसाठी वगैरे अकॅडमीतल्या त्यांच्या पोलीस भरतीच्या मुलांकडे भरपूर लक्ष देतात, खूप सुखसुविधा ठेवतात ते मुलांसाठी. आणि त्यांचं भाषण असो, व्याख्यान काय ते काहीच म्हणत नाही त्या गोष्टीला, मी फक्त मार्गदर्शन करतो म्हणतात ते सगळं. त्यांचं मार्गदर्शन मला खूप आवडतं. सगळ्यात जास्त मी कांगणे सरांचं बघते, त्यामुळे खूप मोटिवेशनल व्हायला भेटतं, बघायला ऐकायला खूप छान वाटतं त्यांचं सगळं, सगळीच माहिती भेटते. सतरा चॅनल बघण्यापेक्षा त्यांचं एकही चॅनल बघितलं ना तेवढं जरी कांगणे सरांचं खूप काही समजून जातं. हे बघा, इथं माझी देवपूजा चालू झाली आहे. आपण आता लवकरच स्वामींचं सगळं माझं ते पण चालू आहे, पुस्तक वाचणं, माहिती घेणं, सगळं स्वामींचे व्हिडिओ नवीन नवीन तयार करणार आहोत. तोडगे असू देत, केंद्रातर्फे काय माहिती आहे, काय सेवा करायच्या असतात, काय असतात, हे सगळं लवकरच चालू करणार आहोत. तर मी व्हिडिओ मला कॅमेऱ्यासमोर यायला जरा कसं तरी होत आहे, म्हणजे सवय नसल्यामुळे एक मी ते आत्मविश्वास धाडस आतून निर्माण करायला लागलेले आहे. हे बाकीचं काही पण सांगा मला व्हिडिओ दाखवायला, जे काही मी दिवसभर करते त्यात पण मी कंटाळा करते. हेच कसं दाखवायचं, ते कसं दाखवायचं, आता अरे हे कपडे तर सगळे धुतात, ते कसं दाखवायचं, आपण भांडी घासताना कसं दाखवू शकतो, अरे तर मी झाडू तर मारते ना, ह्यात काय एवढं, क घर पुसताना कसं दाखवायचं आपण लोकांना, तर आपण घरात कसं पण असतो, कसं घर पुसतो, काय करतो, कसं उठतो बसतो, ह्या सगळ्या गोष्टी खूप विचार करून दाखवाव्या लागतात. तरी पण मी आता ते सुरू केलेलंच आहे, आपण ह्या क्षेत्रात उतरलोच आहे म्हटल्यानंतर तरी त्यातल्या त्यात माझं जास्त फोकस असतो देवपूजा, देवांचं काय असेल तर तेवढंच दाखवण्यामध्ये. बाकीच्या वरच्या गोष्टी तर मी सगळं झाल्यानंतरच दाखवते. करताना काय दाखवायचं म्हटलं की मला खूप कसं तरी वाटतं, लाज वाटते. त्यामुळं माझं क्षेत्र तेच आहे. मला स्वामींचाच प्रचार प्रसार भक्ती दिंडोरी प्रणित सेवा मार्गाची करायची आहे आणि त्यात खूप फायदा होतो, सगळ्यांना झालेला आत्तापर्यंत. कितीतरी भाविक लोकं आहेत स्वामींवर निष्ठा ठेवणारे आणि प्रचिती घेणारे पण बघतोच आहोत आपण. पण त्यातनं हा मार्ग कळायला किंवा समजायला कमी पडत आहे लोकांना. त्यामुळे मला त्या मार्गाचं मार्गदर्शन करणं खूप असं चांगलं वाटत आहे की आपण ते करायला पाहिजेल आहे. तसं दाखवायला गेलं तर माझ्याकडे भरपूर गोष्टी आहेत. मी अशा बऱ्याचशा गोष्टी दाखवत नाही, माझं रोज एका ठिकाणी जाणं होतं. पण मला ह्या केंद्राच्या ज्या गोष्टी आहेत, जे सांगायचं आहे, जे मार्ग आहे तो दाखवायचा आहे, तोच मला बरा वाटतं. बघा मी तर असं तीन वेळा पाणी लावलं आहे हाताला, तर पाण्यातच म्हणजे तीळ वलवून ठेवल्यासारखे केलेत आणि तीन मोठी तीळ वाहिलेले आहे पिंडीवरती. आणि हेच आम्ही सगळं केंद्रात पण केलं होतं, पण मी दोन वेळा केला अभिषेक. मला तो केंद्रात जाऊन केंद्राचा केंद्राला असं बरा वाटला एका केंद्रातला. आणि त्याच्यानंतर घरच्या घरी आपला आपण पण घरी करून घ्यावा म्हणून मी घरी आल्यानंतर पण केलं होतं. सकाळी जाताना पण केला होता, देवपूजा केली होती महादेवाच्या पिंडीची, तिथं पण छान पूजा केली होती सकाळी पण जाताना. पुन्हा आल्यावर पण संध्याकाळी अभिषेक केला होता पिंडीवर. बघा सगळ्या आम्ही अशा बायका बसलो होतो पाठासाठी, रुद्राभिषेकासाठी सगळ्याच जणी. दाखवायला गेलं तर मी भरपूर ठिकाणी जाते. आता मी पाच सहा दिवस झाला, आठ दिवस झालं जवळजवळ ब्लॉग टाकलेला नाही. मी आठ दिवस झालं शेतात गेलो होते, तेवढी छान बाजरी मक्का आली होती, मला ते दाखवायचं होतं, रील्स करायच्या होत्या त्याच्यावर. जाताना येताना शेत कुठं आहे, कसं जातो आम्ही, कसं येतो ते दाखवायचं होतं. पंढरपूरला गेले मी कालच्या एकादशीला, तिथून काय आणलं आहे मी नक्कीच व्हिडिओ दाखवेन खरं तुम्हाला उद्याच्या वगैरे ब्लॉगमध्ये. तिथं साहित्य घेतलं, तिथं पंढरपूर दर्शन जाताना एवढं मोठं होतं दाखवण्यासारखं. सहजच जरी ब्लॉग बनवला जाता येता तरी एक दीड तासाचा नक्कीच ब्लॉग सगळाच घेतला तरी झाला असता. पण नाही, ते माझी काहीच इच्छा होत नाही. पण स्वामींचं काहीतरी सोडावं म्हटलं तरी सोडू वाटत नाही, जे काय केलं ते दाखवावंच असं वाटतं. पंढरपूरला गेलो, खरेदी केली, तिथलं दुकानं, मोठी एकादशी होती पुत्रदा एकादशी म्हणून. आषाढी एकादशीला गेलो आम्ही, तेव्हा जेवढी गर्दी होती तेवढीच ह्या एकादशीला होती. आणि माझ्याकडून आपसुकच विठ्ठलाच्या महिन्याची वारी पंधरा दिवसाची पण घडतेच घडते, नाहीच घडली तर महिन्याची तर घडायलाच लागलेली आहे, बरेच दिवस झाले. आणि मिस्टर तर पंधरा दिवसाच्या जातातच जातात, मी कधी मूड असेल तर जाते, कधी नाही जात, पण महिन्याची तर कधीच चुकत नाही. आता वर्ष झालं तर जाऊन येतोच आम्ही. त्यामुळे मी वारीला पण गेले होते काल परवा, पण तो काही व्हिडिओ नाही मी घेतला कुठलाच, काय मी मोबाईलच नेला नव्हता खरं म्हटलं तर.
आणि शेताला जाऊन आलो, गावात जाते, घरात एवढी मोठी कामं आहेत सगळी, साफसफाई, स्वच्छता, मशीनवर बसणं, काहीतरी शिवायचं. पण असा व्हिडिओ असा घ्यावा किंवा त्या गोष्टीवर आपण काही बोलावं, सांगावं किंवा ते काही दाखवावं असं काहीच वाटत नाही. मला फक्त तुमच्याशी बोलायचं असेल तर मग मी काहीतरी इकडचं तिकडचं दाखवते आणि मग बोलून मन मोकळं करून घेत असते. पण ह्या गोष्टी मात्र सोडू वाटत नाही. त्याच्यात अजून एवढे आहेत, मी कॅलेंडर वाचते, मासिक वाचते, स्वामींच्या केंद्रातलं दिंडोरी प्रणित कॅलेंडर आहे, त्यात पण एवढी छान छान माहिती आहे, सणावारांचं महत्त्व किंवा भरपूर खूप काही घेण्यासारखं आहे त्याच्यातनं. आणि हे आहे मासिक आहेत महिन्याचे, पुन्हा त्या त्या ह्याची पुस्तकं आहेत, बालसेवा वर्गाचं पुस्तक वेगळं आहे, गर्भधारणेचं पुस्तक वेगळं आहे, ग्रंथ, ते सगळे असं वाचते. मी आता रोज एक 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 एकावर रोज एक हे घेणार आहे, व्हिडिओ घेणार आहे भाग. पण मला पहिल्यांदा या सगळ्या गोष्टींसाठी गुरुमाऊलींचं परवानगी घ्यावी लागेल, गुरुमाऊलींची आज्ञा घ्यायची आहे, त्याच्याशिवाय मी नाही चालू करू शकणार ह्या गोष्टी आणि करायच्या पण नाहीत मला. मी आता हे फक्त केंद्रातलं इकडचं तिकडचं आरती पाठ वगैरे घेतलेले थोडेफार व्हिडिओ टाकते, ते असेच टाकते, मला आवडतात म्हणून किंवा कळावं काय आहे काय नाही. पण मला जर त्याच्यासाठीच जर चॅनल उघडायचा असेल आणि तीच जर माहिती स्वामींची सांगायची असेल किंवा दिंडोरीतली दिंडोरी प्रणित सेवा मार्गाची जर सांगायची असेल सगळी माहिती, ग्रंथ, अध्याय, तोडगे, उपाय किंवा ज्या काही सेवा वगैरे आहेत सगळ्या त्या, पण त्या मला वर विचारूनच सांगाव्या लागतील. भरपूर येतात, एवढा अशा ग्रुपला आम्हाला येतात ना की मला आत्ता कॅमेरा चालू करून आत्ता सांगावं की अमावस्या आहे आज, ही ही सेवा करा, ही खूप आहे पॉवरफुल, आज एकादशी आहे हे वाचा, हे करू शकता तुम्ही घरी. आता श्रावण महिना चालू आहे, एवढा रुद्रपाठाचं महत्त्व आहे, एवढं आम्हाला आलेली आहे माहिती ना, साध्या सोप्या सरळ ह्याच्यात अर्ध्या ते एक तासात तुम्ही कसा रुद्राभिषेक करू शकता, ते तीर्थ काय करायचं, कोणते मंत्र घ्यायचे, काय घ्यायचं काय नाही.
शिवाय नमः, महेश्वराय नमः, शंभवे नमः, पिनाकिने नमः, शशिशेखराय नमः,
पण एक प्रकारचं असं वरनं आल्याशिवाय किंवा वरून मला सांगितल्याशिवाय मी असं नाही सांगू शकत चॅनलवर किंवा नको सांगायला असं मला वाटतं. मी जे काय करते ते कळू देत, मी जे करते ते मी दाखवू शकते, पण जे वरनं मला आलेलं आहे ते त्यांना विचारल्याशिवाय मी नाही दुसऱ्यांना सांगू शकत की असं आहे.
वामदेवाय नमः, कपर्दिने नमः, विरूपाक्षाय नमः, नीललोहिताय नमः, शूलपाणे नमः, खट्वांगिने नमः,
मला फक्त ते मला करण्यासाठी आलेले आहेत त्या सेवा, त्यामुळे मी करून घेते त्या. अजून बाहेर दुसऱ्यांना मी सांगू शकते का नाही किंवा कोणाला सांगा नाही काय आहे ते मी व्हिडिओ करायचा असेल तर नक्कीच असं तोंडी पण मी आजूबाजूला कोणाला सांगू शकते की असं आहे असं आहे असं करा, पण व्हिडिओवर असं उघडाउघड मी नाही सांगू शकत आहे अजून, की माझीच तशी इच्छा होत नाही की आपण एखाद्याला न विचारल्याशिवाय त्यांचं हे कसं दुसऱ्याला सांगू शकतो, आपण का बरं सांगायचं विचारल्याशिवाय.
विष्णुवल्लभाय नमः, शिपिविष्टाय नमः, अंबिकानाथाय नमः, नीलकंठाय नमः, भक्तवत्सलाय नमः, भवाय नमः, शर्वाय नमः, त्रिलोकेशाय नमः, ॐ शितिकण्ठाय नमः, शिवप्रियाय नमः,
तर हे बघा इथे मी एकशे आठ नामावली नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत ते घेऊन बेलार्पण करायला लागलेले आहे. आणि ह्याच्याबद्दल खूप छान व्हिडिओ आहे, म्हणजे खूप छान माहिती आहे, कसा रुद्राभिषेक करायचा साध्या सोप्या सरळ भाषेत, कोणते मंत्र म्हणायचे, काय स्तोत्र घ्यायचे, कसे बेल व्हायचे, भरपूर खूप छान काय माहिती आहे.
शर्वाय नमः, त्रिलोकेशाय नमः, शितिकण्ठाय नमः, शिवप्रियाय नमः, सर्वेश्वराय नमः.
मी नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर एक शेवटच्या सोमवारपर्यंत तरी कळणं प्रयत्न करेन असेल माझा की तुम्हाला ही माहिती सांगावी काय आहे काय नाही ती मार्गाची.
ॐ कामराय नमः. ॐ गजसुरशूलाय नमः. ॐ गंगाधराय नमः.
आता रक्षाबंधनची पण आलेली आहे की कसा रक्ता रक्षाबंधन तुम्ही साजरा करायचा, काय मंत्र म्हणायचे, कोणत्या प्रकारची राखी बांधू शकता तुम्ही.
ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः.
केंद्रात राखी आलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या विकायला, खूप काही माहिती आहे.
ॐ भीमाय नमः. ॐ
बघू मी होईल तसं तर पुढे सांगेनच तुम्हाला. आता तुम्ही भरपूर खूप छान सपोर्ट करायला लागला. खूप म्हणजे मला शब्द पण नाहीत सांगायला. रोजचे आठ दहा आठ दहा सबस्क्रायबर वाढणं म्हणजे माझ्यासाठी ही खूपच एवढी साधी सोपी गोष्ट नाही. अनइम्पॉसिबल म्हणतात ना ते, शक्यच नव्हतं ते, असंही महाराजांनी शक्य केलेलं आहे. दोन हजार सबस्क्रायबर आणि दोन हजार शंभर सबस्क्रायबर व्हायला लागलेत आपले आता. माझा माझ्यावरच असा विश्वास बसत नाही आहे किंवा काय, असं एवढं स्वामी काहीतरी करायला लागलेत किंवा घडायला.